नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग तीन.
आरवची कालची अख्खी रात्र विचार करण्यात गेली होती. यावर काही तोडगा काढता येतोय का तेही पाहून झालं होतं. पण हातात काहीच पडत नव्हतं. पियाने त्याचा नंबर ब्लॉक करून ठेवला होता. सानवीसोबत लग्न करण्याव्यतिरिक्त त्याच्या हातात कुठलाच पर्याय उरला नव्हता. दादा, आवरलं का तुझं? निघायची वेळ झालीये. सानची हाक आली. आलो. तो आवाज देत म्हणाला. त्याने कसंबसं स्वतःला ठीक केलं आणि तो खाली निघून आला. चार साडेचारच्या दरम्यान ते सानवीच्या घरी जायला निघाले. आज आरवच्या घरचे तिला पाहायला येणार म्हणून ती खूप खुश होती. आरव तिला मनापासून आवडला होता. दोघांची कुंडलीदेखील मॅच होत होती. त्यामुळे तिचे आईवडीलदेखील खुश होते. सानवी, आवरलं का बेटा? बाबांची हाक आली. हो बाबा, आवरलं. ती लोकं आता येतच असतील. काही कमी पडायला नको. सुरेश म्हणाले. काही कमी पडणार नाही सुरेश. सगळं व्यवस्थित होणार आहे. आपली सानवी आहेच इतकी गोड की तिला कुणी नाकारूच शकणार नाही. तिचे काका म्हणाले. आज कौशिक असता तर किती बरं झालं असतं. दादा, लग्नाला तरी तो आलाच पाहिजे हां. सुरेश आपल्या मोठ्या भावाला म्हणाले. तो येणारच आहे. त्याचा जीव तरी राहील का तिकडे? काका, बाबा, पाहुणे आले. कीर्ती आत सांगत आली. तिची हाक आली तसं सुरेश, रमेश लगबगीने बाहेर आले. आरवची गाडी मेनगेटमधून आत एंटर झाली. त्याने गाडी पार्क केली तसं सगळे गाडीतून बाहेर उतरले. आरवही गाडीतून खाली उतरला. चेहऱ्यावर बळेच हसू आणत तो सगळ्यांना सामोरे गेला. सगळेजण आत निघून आले तसं सुनंदा सगळ्यांसाठी पाणी घेऊन आल्या. सगळेजण बसल्यावर थोडीफार चौकशी, अवांतर गप्पा सुरू झाल्या. रजनी सगळ्यांसाठी चहा घेऊन आल्या. सगळ्यात शेवटी कीर्ती सानवीला घेऊन बाहेर आली. तिने पिंक कलरची सिंपल साडी नेसली होती. चेहऱ्यावर हलकासा मेकअप. तरीही ती खूप गोड दिसत होती. तिचा प्रसन्न चेहरा पाहून लता यांना खूप बरं वाटलं. त्यांना जशी सून हवी होती, सानवी त्यांना तशीच भासली. बाहेर आल्यावर ती सगळ्या मोठ्यांच्या पाया पडली. लताने तिला स्वतःच्या शेजारी बसवलं. खूप सुंदर दिसतेयस, हो ना ओ? लता दीपककडे पाहत म्हणाल्या. हो ना, जशी फोटोत दिसत होती अगदी तशीच आहे. दीपक त्यांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाले. हे बघ बाळ, आम्ही तुला जेवण येतं का वगैरे प्रश्न विचारणार नाही. हां, पण तुझी आमच्याकडून काय अपेक्षा आहे, आरवकडून काय अपेक्षा आहे, तुझी स्वतःची अशी काय इच्छा आहे हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तू आजच्या मॉडर्न युगातील मुलगी आहेस, जॉब करतेयस, त्यामुळे त्याबाबतीत आम्ही तुला अडवणार नाही. बाकी तुला जे काही बोलायचं ते तू सांगू शकतेस. लता अगदी क्लिअर म्हणाल्या. माझ्या दोनच इच्छा आहेत काकी. एकतर मला जॉब करता यावा आणि दुसरं म्हणजे मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे. मला माहितीये ते त्यांची जबाबदारी माझ्यावर टाकणार नाहीत. पण तरीही त्यांचं काही करण्यापासून मला अडवलेलं आवडणार नाही. माझ्यासाठी माझी फॅमिली सर्व काही आहे.
सानवी स्पष्टच म्हणाली. बाकी अजून तुझ्या काही अपेक्षा आहेत? म्हणजे घर वगैरे? मला फक्त तुमचं प्रेम हवंय बस, बाकी काही नकोय. ती हलकं हसत म्हणाली. आईला इम्प्रेस करण्याची पूर्ण तयारी केलीय हिने. ऑफिसमध्ये तर ताठ्यात असते, इथे अगदी गरीब गाय बनलीय. लग्नानंतर जर हिने आईला त्रास दिला ना तर माझ्याइतकं वाईट कुणीच नसेल. आत्ता माझ्याशी बोलताना कुठल्या टोनमध्ये बोलतेय बघतोच. आरव मनात विचार करत म्हणाला. इतक्यात त्याच्या वडिलांनी त्याला हाक मारली तसं तो भानावर आला. रमेश आणि सुरेश त्याला काही ना काही प्रश्न विचारत होते. शेवटी ते आपल्या काळजाच्या तुकड्याला त्याच्या हवाली जे करणार होते. मला वाटतं सानवी आणि आरवने एकमेकांसोबत बोलून घ्यावं. शेवटी त्यांना संसार करायचा आहे. त्यांची मतं जुळणं जास्त गरजेचं आहे. सुरेश म्हणाले. तर बाकी वरिष्ठ मंडळीही त्यासाठी तयार झाली. त्यांनी त्या दोघांना बोलायला पाठवलं. सुरुवातीला दोघेही शांत शांत होते. त्याला तर तिला काही विचारावं देखील वाटत नव्हतं. पण बोलणं तर भागच होतं, नाहीतर ते चांगलं दिसत नसतं. नाईलाजाने त्याने बोलायला सुरुवात केली. मगाशी तू आईला दोन अपेक्षा सांगितल्यास, त्या खरंच? I mean दोनच? तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. खरंच. ती तितक्याच शांतपणे म्हणाली. माझा नाही विश्वास. ऑफिसमध्ये तर अगदी स्ट्रिक्ट असते. तिकडे तुझ्या एम्प्लॉईकडून खूप अपेक्षा असतात. तो ऑफिसमधील तिचं वागणं आठवत म्हणाला. कारण ते ऑफिस आहे. तिथे काम करणारी प्रत्येक व्यक्ती कामाचा पगार घेत असते. पण हे घर आहे. इथे मी जशी आहे तशीच वावरते. बाकी माझ्या अपेक्षा मी स्वतः पूर्ण करू शकते. पण या दोन गोष्टी माझ्यासाठी जास्त महत्त्वाच्या आहेत. सानवी ठामपणे म्हणाली. ऐकून बरं वाटलं. कारण तुला जर असं वाटत असेल की घरीदेखील माणसांनी वेळ काळ पाळावी तर ते आमच्याकडे तरी शक्य नाही. सो तुला ॲडजस्ट करावं लागेल. आरव म्हणाला. हम्म. तिने फक्त हुंकार दिला. अजून एक महत्त्वाची गोष्ट. जसं तुझी फॅमिली तुझी जबाबदारी आहे तसं माझं असं फ्रेंड सर्कल आहे. मी त्यांना सोडू शकत नाही. आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत. सो त्याबाबतीत माझ्याकडून तरी कॉम्प्रोमाईज होणार नाही. तो स्पष्ट म्हणाला. ठीक आहे. तुम्ही इतकं स्पष्ट बोलताय तर मीही जरा स्पष्टच विचारते. तुमचं आणि पियाचं काय नातं आहे? तिने त्याच्या नजरेत पाहत विचारलं. तिने असा डायरेक्ट प्रश्न विचारला ते पाहून तो चमकला. त्याला तिच्याकडून या प्रश्नाची अपेक्षा नव्हती. तुला नक्की काय म्हणायचंय? तो स्वतःला सावरत म्हणाला. मला फक्त एवढंच विचारायचंय की तुमची आणि पियाची फक्त मैत्री आहे की त्यापलीकडे तुमचं काही नातं आहे? सानवी म्हणाली. तसं असतं तर मी या लग्नासाठी तयार झालो नसतो. तो तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं टाळत म्हणाला. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये आरव. माझं असं मत नाहीये की आजपर्यंतच्या आयुष्यात तुमची कुठलीच गर्लफ्रेंड नसावी. वयात आल्यावर आकर्षण आणि प्रेम असणं साहजिक आहे. पण आता आपण लग्न करणार आहोत तर ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर असाव्यात असं मला वाटतं. उद्या लग्नानंतर मला कुठलाही प्रॉब्लेम नकोय. सानवीने तिचं मत मांडलं. हम्म, ठीक आहे. त्याने आत्ताही उत्तर देणं टाळलं. दीदी, तुम्हाला खाली बोलावलंय. सानवी त्याला काहीतरी विचारणार इतक्यात कीर्ती निरोप द्यायला आली. आलोच. ते दोघे म्हणाले.
कीर्ती खाली गेल्यावर ते दोघेही खाली निघून आले. दोघांनीही या लग्नाला सहमती दर्शवली. दोघांचा होकार ऐकून घरातले खूप खुश झाले. लवकरच पुढची भेट ठरवून आरवची फॅमिली घरी जायला निघाली. बाहेर सगळे बोलत उभे असताना सानवीचे बाबा आरवसोबत बोलायला आले. आरव, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. सुरेश म्हणाले. बोला ना. आरव म्हणाला. आमची सानवी थोडी शिस्तीची आहे पण प्रेमळ आहे. तिला माणसांची, भरलेल्या घराची फार आवड आहे. मला माहितीये तुमच्या घरी ती सुखी राहील. पण तरीही नकळत तिच्याकडून काही चूक झाली तर तिला समजून घ्या. आजपर्यंत ती आमच्या शब्दाबाहेर कधीही गेली नाही. आम्हीही तिला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय. तिची काळजी घ्या. मुली म्हणजे बापाच्या काळजाचा तुकडा असतो. तिला जर खरचटलं तरी सहन होत नाही मला. याचा अर्थ असा नाही की ती चुकल्यावर मी तिला रागवत नाही. पण तरीही तिला त्रास होईल असं बोलत देखील नाही. मी माझा जीव तुमच्या हातात सोपवत आहे. प्लीज तिची काळजी घ्या. सुरेश डोळ्यात पाणी आणत म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून त्याला मनातून खूप अपराधी असल्यासारखं वाटत होतं. आपण या भल्या माणसांना फसवतोय हे गिल्ट त्याला त्रास देत होतं. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. तो कसंबसं म्हणाला. त्याने एक नजर आईसोबत बोलणाऱ्या सानवीकडे पाहिलं. खूप गोड आणि इनोसेंट दिसत होती. त्याने तिच्यावरून नजर हटवली आणि आईला आवाज दिला. सानवीच्या फॅमिलीचा निरोप घेऊन ते घरी जायला निघाले.
आरवच्या घरी उत्साहाचं वातावरण होतं. त्याचं आणि सानवीचं लग्न ठरल्यापासून लग्नाच्या प्लॅनिंगला उधाण आलं होतं. आईच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. आरव मात्र आल्यापासून रूममध्ये बसून होता. त्याच्या नजरेसमोर सानवीच्या वडिलांचा चेहरा येत होता. त्यांच्या डोळ्यातील पाणी आठवून आत्ताही त्याला अपराधी असल्यासारखं वाटत होतं. आपण केवढा मोठा गुन्हा करायला निघालोय हे त्याच्या लक्षात येत होतं. त्याने रागाच्या भरात पियाला मेसेज केला. मेसेज करून पाच मिनिटं झाली नसतील तोच त्याचा मोबाईल खणाणला. पियाचा कॉल होता. Thank you thank you thank you so much Aarav darling. मला माहीत होतं तू माझ्यासाठी काहीही करायला तयार होशील. आत्ता त्या सानवीला समजेल दुसऱ्याला त्रास दिल्याची काय शिक्षा असते ते. मला लग्न करायला लावण्यामागे नक्की काय कारण आहे पिया? तो तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. तुला सांगितलं ना मी, तिने माझा इन्सल्ट केला म्हणून. पिया म्हणाली. माझा नाही विश्वास बसत. एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस? तू फक्त तिचं नाही माझं, माझ्या फॅमिलीचं, तिच्या फॅमिलीचं आयुष्य पणाला लावतेस. पिया, ही अट टाकताना तुला एकदाही वाटलं नाही का गं की मी किती दुखावला जाईन, माझ्या भावना किती दुखावल्या जातील? तू इतक्या सहजपणे मला सानवीच्या आयुष्यात सोपवायला तयार झालीस? खरंच तू माझ्यावर प्रेम केलं होतंस ना पिया? त्याने अगतिक होत विचारलं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आरव. तू फक्त माझा आहेस आणि माझाच राहशील. मी आहेच अशी, सुंदर, हॉट, चार्मिंग, लव्हेबल, ज्यामुळे तू मला दूर करूच शकणार नाही. काय आहे त्या सानवीमध्ये? दिसायला बरी आहे, राहते काकूबाईसारखी, विचार इसवीसन काळातले. मला खात्री आहे तुला ती बिलकुल आवडणार नाही. आणि मी आहेच ना, तुझ्या लग्नानंतर मी तुला बिलकुल अंतर देणार नाही. पिया म्हणाली.
मूर्खासारखं बडबडतेस तू पिया. तुझी अक्कल ठिकाणावर आहे का गं? तू माझा सौदा करतेस, मला त्रास देतेस याचं काहीच कसं वाटत नाही तुला? तुला खूप घमंड आहे ना स्वतःवर? तुला माझ्या भावनांशी खेळताना मजा येतेय ना? खेळ मग तू. पण पुढे जे होणार आहे ना त्याच्या परिणामासाठी तयार राहा. यापुढे माझ्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस पिया. Good bye. त्याने रागात मोबाईल बेडवर फेकला. त्याचा त्रागा होत होता. पिया, तू सानवीला जितकी मूर्ख समजतेस ना तितकी ती मूर्ख नाहीये. उलट हुशार आणि कर्तबगार आहे. दिसायला असेल थोडी उजवी पण गुणांनी भरलेली आहे. तिला त्रास देताना मला जो त्रास होणार आहे ना तो? माझी फॅमिली? त्यांचा काय दोष आहे यात? बिचारे किती खुश आहेत. जेव्हा त्यांना सत्य समजेल तेव्हा ते मला माफ करतील? नाही करणार. कारण आईने मला अशी फसवायची शिकवण कधीच दिली नाही. कसं करणारे मी सगळं? कसं होणार मला मॅनेज? तो डोकं गच्च धरून विचार करू लागला. रात्री कसेबसे दोन घास पोटात ढकलून तो झोपी गेला. रात्री कसेबसे दोन घास पोटात ढकलून तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आवरून ऑफिसला जायला खाली निघून आला तेव्हा आजोबा कुणाशीतरी फोनवर बोलत होते. बोलताना त्यांच्या तोंडून सानवीचं नाव निघालं तशी त्याची पावलं जागीच थबकली. खूप खुश वाटत होते ते. आजोबा. आरव, बरं झालं तू आलास. आज संध्याकाळी आम्ही सगळे लग्नाच्या बोलणीला बसणार आहोत. आम्हाला माहितीये तुम्हाला वेळ नसेल. पण लग्नाची बोलणी झाल्यावर मात्र हॉल वगैरे तुम्हीच बघा. हम्म, ठीक आहे. आरव म्हणाला. ठीक आहे काय? तुम्हा मुलांच्यात उत्साह तो काय नाहीच. किती गोड मुलगी आहे सानवी. मला तर माझी नातसून फार आवडले. आज जर दामिनी असती तर खूप खुश झाली असती. आजोबा आजींना आठवत म्हणाले. आजोबा, आजी आपल्यातच आहे. आरव म्हणाला. हो रे. बाबा, मालतीला आणि भाऊजींना मी सुट्टी काढून बोलवलं आहे. कालच या असं म्हणाले होते पण त्यांना काम होतं. आपली माणसं हवेतच सोबत. आई म्हणाली. हो, ते एक बरं केलं. मला वाटतं आपण आता तयारीला लागूया. आजोबा उत्साहात म्हणाले तसं सगळ्यांनी मान डोलावली. आई, मला नाश्ता दे ना, उशीर होतोय. आरव त्यांना भानावर आणत म्हणाला. हो देते. आई नाश्ता लावायला निघून गेल्या. दुसऱ्या दिवशीपासून पिया वेळेवर ऑफिसला येऊ लागली होती. लग्न महिन्यांनी ठरवल्यामुळे सानवीलादेखील लवकरात लवकर काम आवरतं घ्यायचं होतं. रात्रीचे साडेआठ वाजून गेले तरी ती केबिनमध्ये बसून काम करत होती. आरवने त्याचं काम आवरलं आणि तो घरी जायला निघाला. इतक्यात त्याचं लक्ष सानवीच्या केबिनकडे गेलं. पिऊन नुकताच कॉफीचा मग घेऊन केबिनमधून बाहेर पडला होता. धना, मॅम अजून गेल्या नाहीत? आरवने चौकशी केली. नाही सर. कदाचित त्या आज रात्री ऑफिसमध्येच थांबतील. जेवण पण इथेच मागवलंय. आपल्या दुसऱ्या ब्रांचकडून लेडी स्टाफला इथे कामाला बोलावलंय. धना सांगू लागला. काय गरज आहे इतका वेळ थांबायची? स्वतःची कंपनी असल्यासारखं काम करतेय. तो स्वतःशी बडबडत तिच्या केबिनच्या दिशेने निघून गेला. त्याने तिच्या केबिन डोअरवर नॉक केलं. Yes, come in. ती नजर न उचलताच म्हणाली.
तिने परमिशन दिल्याने त्याने केबिनचा दरवाजा उघडला आणि तो आत आला. ती काम करत बसली होती. चेहऱ्यावर थोडा थकवा जाणवत होता. मिस सानवी. त्याने तिला हाक मारली. अरे मिस्टर आरव, तुम्ही अजून घरी गेला नाहीत? तिने हलकं हसत त्याच्याकडे पाहिलं. त्याला आलेलं पाहून तिला आश्चर्य वाटलं. काम होतं माझं. तो म्हणाला. ओह, पण मिस पिया आणि मिस्टर अंश तर म्हणाले की आज तुमची पार्टी आहे. तुम्ही चक्क पार्टी मिस केलीत? सानवी हसत म्हणाली. पार्टीपेक्षा महत्त्वाचं काम होतं मला. पण तुम्ही का थांबून आहात? पावणेनऊ वाजत आले. तो घड्याळात पाहत म्हणाला. काम भरपूर आहे आणि वेळ कमी. उद्या प्रेझेंटेशन द्यायचंय म्हटल्यावर माझी तयारी नको? मला अर्धवट काम केलेलं आवडत नाही. मग म्हटलं काम करत थांबूया. ती म्हणाली. तू घरी जाऊनही कामं करू शकतेस ना? तो म्हणाला. नाही करू शकत ना. कामावर फोकस करता येत नाही. घरी गेल्यावर आई नेहमीप्रमाणे डोक्याला मालिश करायला येणार. सोबत माझ्या लॅपटॉप आणि कंपनीचा उद्धार होणार. आता तर काय लग्न हा विषय ॲड झाला त्यामुळे संस्काराचे ओझे डोक्यावर टाकणार. बेटर वे मी इथेच बसून काम पूर्ण करते. कुणीही मला डिस्टर्ब करणार नाही. ती हलकं हसत म्हणाली. एमर्जन्सी आली तर काय करणार आहेस? तो म्हणाला. Don't worry mister Aarav. माझ्याकडे डॉक्टरांचा नंबर आहे आणि मला जुडो कराटेदेखील खेळता येतात. ती स्माईल करत म्हणाली. कधी कधी वेळेला काहीच उपयोगी येत नाही हे विसरू नकोस. काळजी घे. तो तिला ऐकवत म्हणाला आणि तिच्या केबिनमधून बाहेर पडला. लिफ्टकडे जाणारी त्याची पावलं मागे वळली आणि त्याच्या केबिनकडे निघून गेली. केबिनमध्ये आल्यावर त्याने स्वतःला खुर्चीवर झोकून दिलं. घरी आईला कॉल करून कळवलं आणि त्याने लॅपटॉप ओपन केला. नजर फक्त स्क्रीनवर फिरत होती. मन मात्र दुसरीकडेच होतं. आजच्या पार्टीला जाणं त्याने मुद्दाम टाळलं होतं. पियाला काही वाटलं नसलं तरी त्याला त्रास होत होता. मनापासून प्रेम होतं त्याचं तिच्यावर. ती जशी आहे तशी तिला स्वीकारायचं त्याने ठरवलं होतं. घरून विरोध झाला तरी त्यांना कसं समजवायचं हेदेखील त्याचं ठरलं होतं. दोघे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आले होते. त्याची फॅमिली टिपिकल महाराष्ट्रीयन होती तर तिची फॅमिली बरीच मॉडर्न होती. तिला घरदारमध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता तर त्याच्या फॅमिलीत माणसांच्या भावनांना जास्त किंमत होती. असं असलं तरी त्याचा बॅलन्स साधायचं त्याने ठरवलं होतं. पण जिच्यासाठी हे सगळं ठरवलं होतं तिनेच माघार घेतली होती. तिच्या इमोशन्सची किंमत शून्य ठरवली होती. का थांबलोय मी इथे? मी का सानवीची इतकी काळजी करतोय? आमचं फक्त लग्न ठरलंय. झालं नाहीये. पिया म्हणते त्याप्रमाणे सानवीला त्रास देणं मला कधीतरी शक्य होईल का? नाही होणार. माझ्या घरातून तर तिला फक्त प्रेम आणि प्रेमच मिळेल. फटकून वागणं हा माझा स्वभाव नाहीये. नको इतका विचार करू आरव. यापुढे आयुष्याला फ्लोमध्ये झोकून दे. तू काही कमी प्रयत्न केले नाहीस पियाला समजवायचे. जर तुझं नशीब सानवीसोबत जोडलं गेलं असेल तर तू काही करू शकणार नाहीस. तो स्वतःच्या मनाची समजूत काढत म्हणाला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काय वाटतं तुम्हाला, आरव सानवीच्या प्रेमात पडत आहे का, की तिची फक्त काळजी करत आहे लग्न ठरलंय म्हणून? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.